आंबेडकरी विचार जिवंत ठेवायचे असेल तर महिलांचा सहभाग आवश्यक, ॲडव्होकेट सुजाता वालदेकर यांची प्रतिक्रिया. भरारी सोशल फाउंडेशन बेसा नागपूर यांच्या वतीने समता गार्डन, रेवतीनगर, बेसा, नागपूर येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला बेसा पिपळा नगरपंचायत कार्यक्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिक, जनता मोठ्या संख्येने कार्यक्रमास उपस्थित होते. माता जिजाऊ, माता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता अहिल्याबाई, फातेमा शेख, माता रमाई या महान स्त्रियांच्या प्रतिमेला माल्यार्पण व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. माजी नगरसेविका भारिप तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष, उद्घाटक भरारी सोशल फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सुजाता वालदेकर यांनी अध्यक्षस्थान भूषवले. याप्रसंगी उमाकांत कांबळे, भीमराव सूर्यवंशी, सुभाष थोरात, कॅप्टन शांताराम लोखंडे यांचा शाल, सन्मानचिन्ह व रोपटं देऊन सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय भाषणात ॲडव्होकेट सुजाता वालदेकर यांनी महान स्त्रियांनी व महान पुरुषांनी बहुजनांच्या समाजाच्या उत्थानासाठी व समतेसाठी केलेल्या कार्यासंदर्भात माहिती दिली.
प्रशासकीय क्षेत्रामध्ये त्या नोकरी नोकरी करत आहेत, ही आमच्यासाठी अतिशय गर्वाची गोष्ट होती आणि म्हणून त्यांचा पहिल्याच कार्यक्रमामध्ये आम्ही सत्कार केला आणि त्या तिथपासनं आमच्या या सत्काराच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर भंडारा जिल्ह्यातील धारगाव जिल्हा परिषद सर्कलमध्ये येणाऱ्या बावीस गावातील सरपंच आणि पोलीस पाटील, त्याचबरोबर सदस्यांचा देखील आम्ही सत्कार केला की त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये असं प्रभावी काम करावं की तिथल्या क्षेत्रामध्ये कुठल्याही प्रकारच्या समस्या ह्या राहायला राहायलाच नको आणि नागरिकांना त्यांनी सगळ्या परीने सोयीसुविधा पुरवाव्यात, हा एकच उदात्त हेतू ठेवून आम्ही तो सत्काराचा कार्यक्रम भरारी सोशल फाउंडेशन तर्फे आयोजित केला होता. त्यानंतर मला इथे परत एक गोष्ट आवर्जून सांगावंसं वाटते की महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये, स्पेशली ग्रामीण जिल्ह्यांम ग्रामीण भागांमध्ये आम्ही नेत्र तपासणी शिबिर आयोजित केले होते. डॉक्टर माटे सरांच्या माध्यमातून आम्ही भरारी सोशल फाउंडेशन तर्फे नेत्र तपासणी शिबिर आयोजित केले आणि बऱ्याच वयोवृद्ध लोकांनी अतिशय कमी दरामध्ये आम्ही त्यांना चष्मे सुद्धा प्रोव्हाइड केले. ही आमची भरारी सोशल फाउंडेशनला त्यांचा असाच आशीर्वाद आम्हाला मिळाला आणि आज मागच्या वर्षी आम्ही
या आयोजनात स्वादिष्ट स्नेहभोजनाची व्यवस्था देखील करण्यात आली. दरम्यान महिलांनी अतिशय सुंदर अशा भीमगीतांवर नृत्य सादर केले. याप्रसंगी मामा बागडे, वंदना सोनटक्के, मंगला काळे, अनिता वानखेडे, हिरेकर मॅडम, बराच फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील समाज या कार्यक्रमाला उपस्थित होता. कॅमेरामन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhnaadNews, नागपूर.
सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.